नवरात्रीच्या 9 दिवसात आमची पोरगी पाठ उघडी ठेवू ठेवू बाहेर जाते. हा मोबाईल कोणता आहे? रुपयाचा आहे. किती रुपयाचा आहे? 1 लाख, 1.5 लाख. मोबाईल महाग आहे ना? महाग आहे. हा मोबाईल असा सुरक्षित आहे की आता याला कव्हर घातल्यावर सुरक्षित आहे. महिला मंडळ कसं काय? कव्हर घातल्यावर ना समजलं असेल तर पाहिजे, नाही तर जेवण आहे घरी गेल्यावर. हा. अरे, जे गोष्ट झाकली असते ना ते नेहमीच सुरक्षित असते, आणि जे उघडं असते ना दादा, त्याच्यावर माशा नक्की बसत असते, बसत असते. पण तुम्ही म्हणाल, प्रियंका आणि अंकिता सारखे हत्याकांड झाले, लहान लहान मुलींवर बलात्कार झाले, 80 वर्षाच्या म्हातारीवर बलात्कार झाले, तेव्हा कुठं उघडं नागडं होतं? नव्हतं उघडं नागडं. दुर्योधनाला म्हटलं, या राजसूय यज्ञ म्हणून 5 चांगले माणसं शोधून आण. दुर्योधनाला दिसले नाही. दुर्योधनाचा